विमानाने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी महत्त्वाची बातमी. DigiYatraApp प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय भाषांमध्ये उपलब्ध होणार आहे. त्यामुळे प्रवाशांना विमानतळावरील विलंब टाळता येणार आहे. देशामध्ये चोवीस विमानतळावर डिजी यात्रा ॲपची सुविधा आहे आणि विमानतळावरील प्रवेश सुलभ आणि विनाविलंब करण्याची सुविधा देणाऱ्या DigiYatraApp सेवेचा देशातील आणखी पाच विमानतळांवर विस्तार केला जाणार आहे. देशातील चोवीस प्रमुख विमानतळांवर डिजी यात्रा ॲपची सुविधा उपलब्ध होणार आहे. त्यामुळं विमानानं प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. या ॲपची सुविधा आता विविध स्थानिक भाषात तसंच प्रमुख आंतरराष्ट्रीय भाषांमध्ये सुद्धा उपलब्ध करून दिली जाणार आहे. या ॲपमध्ये संबंधित प्रवाशानं स्वतःची माहिती आधार क्रमांकासह भरली की त्याला विमानतळावर प्रवेश करताना संगणकीय प्रणालीच्या सहाय्यानं विनाविलंब प्रवेश मिळणार आहे. त्यामुळं प्रवाशांचा विमानतळावर होणारा वेळेचा खोळंबा हा सुद्धा वाचणार आहे, वेळ प्रवाशांची वाचणार आहे.